नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आज गणेश चतुर्थी आहे, त्यानिमित्तानं सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज गणेश चतुर्थीमुळे गणपतींचे आगमन झालेले आहे. तर त्यासाठी मी इथे तळणीचे मोदक बनवत आहे. गणपती बाप्पांचा आवडता पदार्थ आहे. माझं उकडीचे मोदकांचं रेसिपी झालेली आहे, त्यामुळे मी आज इथे गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक बनवणार आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या मेजरप्रमाणे 2 भांडे घेतलेले आहे. त्याच्याचप्रमाणे या भांड्याप्रमाणेच एक भांडं मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाडा रवा मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. आणि ते मोहन घालण्यासाठी मी तूप घेतलेलं आहे. तर हे पीठ कसं मळायचं ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी थोडं मीठ घालून घेणार आहे. इथे मी फोडणी पात्र ठेवलेलं आहे, याच्यामध्ये तूप घालून घेते. तूप छान गरम झालेलं आहे. आता मी याच्यावरती घालून घेते छान असं. तर हे गरम असल्यामुळे मी थोडं चमच्याने मिक्स करणार आहे. आता हे मी मिक्स करून घेणार आहे छान असं.
बघू शकता, मुठीमध्ये हे असं राहिलं झालं पाहिजे पीठ, म्हणजे आपलं मोहन छान झालेलं आहे. आता मी थोडं थोडं पाणी घालून हे भिजून, पाणी अगदीच थोडं थोडं घालून घ्या, एकदम पाणी घालू नका. आणि आपल्याला जास्त घट्ट पण नाही भिजवायचं आहे आणि जास्त पातळ देखील भिजवायचं नाही आहे. ते बघू शकता, अशा पद्धतीने मी हे भिजवून घेतलेलं आहे. आता हे मी एक अर्धा तासासाठी झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत हे छान मुरून देणार आहे. तोपर्यंत मी हे याच्यासाठी लागणारं सारण बनवून घेणार आहे. इथे मी सारणासाठी जे साहित्य लागणार आहे ते घेतलेलं आहे. इथे मी या बाऊलच्या प्रमाणामध्ये एक बाऊल मी ओला नारळ घेतलेला आहे. इथे मी डेसिकेटेड नारळ घेतलेला आहे. याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. एक बाऊल घेतलेला आहे. हे गूळ घेतलेला आहे मी एक बाऊल, थोडंसं तूप घेतलेलं आहे एक 2 ते 3 चमचे. इथे मी वेलची पूड आणि जायफळ पूड घेतलेली आहे आणि थोडीशी 1 चमचा मी इथे खसखस घेतलेली आहे. आता हे सारण कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी एक कढई घेतलेली आहे, यामध्ये मी थोडं तूप घालून घेणार आहे. तूप छान गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी खसखस घालून घेणार आहे. खसखस छान मी परतून घेते. आता याच्यामध्ये मी हा ओला नारळ घालून घेणार आहे. मी गॅस अगदीच मंद आचेवर केलेला आहे. हे मी थोडंसं परतून घेते, म्हणजे याच्यातला जो ओलावा आहे तो कमी होईल. तर याच्यामध्ये मी डेसिकेटेड कोकोनट घालून घेते.
छान मिक्स करून घेते. तर याच्यामध्ये मी गूळ घालून घेणार आहे. मिक्स करून घेते चांगलं असं. इथे बघू शकता गूळ आपलं पूर्णपणे वितळलं आहे. आता हे मी थोडं ड्राय करून घेणार आहे, कारण असं जर ओलं ठेवलं तर आपलं मोदक फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे मी थोडंसं हे ड्राय करून घेते. आणि मी सगळं हे मंद आचेवरच करते. हे बघू शकता आपलं सारण छान असं कोरडं होत आलेलं आहे. आता याच्यामध्ये मी वेलची पूड आणि जायफळ पूड घालून घेते, छान मिक्स करून घेते. सारण रेडी झालेलं आहे. आता मी हे गॅस बंद करते. आपलं सारण रेडी कसं झालं हे चेक करायचं असेल तर याच्यामध्ये असं हे चमचा ठेवायचा. जर तो पडला तर समजायचं आपलं सारण अजून रेडी झालेलं नाही आहे, पण हा अजूनही उभा आहे, त्यामुळे आपलं सारण आता रेडी झालेलं आहे. आता हे मी थंड करून घेणार आहे. इथे आता आपला अर्धा तास झालेला आहे. तुम्ही बघू शकता पीठ छान मुरलेलं आहे. तर इथे मी पोळीच्या आकाराचे एवढे गोळे करून घेणार आहे आणि ते आपण जसं पोळी लाटतो तसं पोळीप्रमाणे ते लाटून घेणार आणि छोट्या छोट्या अशा पुऱ्या तयार करून घेणार आहे. आपण पोळी करतो त्याप्रमाणेच पातळ करून घ्यायचं अगदी.
इथे बघू शकता मी पोळीप्रमाणे अगदीच पातळ केलेलं आहे. मी आता या डब्याच्या झाकणाने सॉरी डब्याने मी अशा पुऱ्या करून घेणार आहे. बघू शकता किती पातळ केलं आहे मी हे. अशाप्रमाणे पातळ करून घ्यायचे एकदम आणि याचे मग मोदक करायचे, किंवा तुम्ही छोटे छोटे गोळे करून पुरीच्या आकारामध्ये लाटून देखील करू शकता. पण मला ही पद्धत सोपी वाटते, त्यामुळे मी आता असं करून घेतलेलं. आता हे त्याच्यामध्ये सारण भरून मी मोदक करून घेते. इथे मी आता पारी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी थोडं सारण घेते. तर मी साईडने थोडं इथे असं पाणी लावून घेणार आहे. म्हणजे मोदक आपला फुटणार नाही. आणि आता मी याला पारी करून घेणार. तुम्ही साच्यामध्ये देखील करू शकता. बघू शकता, याच्यापेक्षा देखील तुम्ही मोठे बनवू शकता. अशाच प्रकारे मी सगळे मोदक बनवून घेणार आहे. आता इथे मी तुम्हाला करंजी कशी साच्यावर कशी बनवायची ती दाखवते. इथे मी पुरीच्या आकाराचं पारी करून घेतलेली आहे, तर मी याच्यावरती ठेवणार आहे. त्यामध्ये मी सारण भरून घेते. कडांना थोडं पाणी लावून घेते, म्हणजे त्या चांगल्या पॅक होतात.
आणि हे असं प्रेस करून घेते छान असं. बघू शकता, मस्तपैकी करंजी आपली रेडी झालेली आहे. हे साईडचं जे पीठ आहे ते मी आता काढते. करंजी आपली रेडी झालेली आहे. अशा प्रकारे मी सगळे मोदक आणि करंजी बनवून घेणार आहे. तेल इथे गरम झालेले आहे. मी थोडे थोडे करून हे मोदक तळून घेणार आहे. मी आता हे मंद आचेवर केलेलं आहे, कारण जर सगळे बनवून आपण तळायला गेलो तर ते थोडे कोरडे पडतात. हे सगळ्या बाजून छान असं तळून घ्यायचे, नाहीतर मग ते आतमध्ये कच्चे राहतात.
बघू शकता, छान तळले गेलेले आहेत, अगदी लालसर झालेले आहेत. तर हे मी काढून घेते. अशा पद्धतीने तुम्ही हे तळून घ्या, असे थोडेसे लालसर झाले पाहिजेत. छान मी असं काढून घेते आणि याच पद्धतीने मी सगळे मोदक बनवून घेते. अशा पद्धतीने आपले इथे तळणीचे मोदक रेडी झालेले आहेत. मी जे सारण घेतलं होतं त्याच्यामध्ये 22 मोदक आणि 2 करंजा झालेल्या आहेत. जर तुम्ही पहिल्यांदाच तळणीचे मोदक बनवत असाल तर छोटे बनवा. मी हे पहिल्यांदाच बनवलेले आहेत, त्यामुळे माझे काही मोदक मोठे झालेत, काही छोटे झालेले आहेत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.